हॅलो मंडळी, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भन्नाट कॉमेडी बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ बघायच्या आधी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स आणि शेअर करा. तर व्हिडिओ स्किप न करता चला चालू करू. पुणेकर म्हणतात, नवीन सुनबाईचं नाव काय ठेवलं? मुंबईकर म्हणतात, श्यामला. थोडी सावळी आहे ना ती, म्हणून. पुणेकर म्हणतात, बरं झालं सावळी आहे, गोरी असती तर गोरीला ठेवलं असतं. दिवसा ढवळ्या घर फोडलं तरी शेजाऱ्यांना पत्ता नसतो, पण एके दिवशी एखादी मैत्रीण घरी आणा, आरव्या गावाला माहिती पडतंय. रावणाकडे सर्व काही होतं, रावणाकडे सर्व काही होतं, पण त्याने कधी पोरी बघून रथ पळविलाच नाही. बहीण म्हणते, तुला माहीत आहे का, पवन आईने आबांनी तुला अर्ध्या भाकरीवर आणलं आहे. मीच त्यांची खरी लेक आहे. भाऊ म्हणतो, हो ना, स्वतःचे लेकरं अशी बिकामी निघाल्यास दुसऱ्याचे आणावेच लागतात. तुम्हाला जर कोणी येडा म्हटलं तर चिडू नका, रागावू नका, शांत राहा आणि एका कोपऱ्यात बसून विचार करा. याला कसं कळलं असेल आणि याला कसं कळालं?